तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आज एक भव्य दिव्य मौजे चिंचाळी या ठिकाणी चिंचाळी केसरीच मैदान संपन्न होत आहे आणि याच मैदानात आपल्या सर्वांच्या सर्वांचा लाडका बकासूरचा फिक्स गट नेमका कोणता, हेच मी तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. त्याच्या आधी मित्रांनो, आपणाला कंदूरकरांचा राजा गट क्रमांक 1 मध्येच पहिल्यांदाच मित्रांनो 100% पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपणाला घोटचा सर्जा आणि कारुंडीचा चिक्क्या ही टोपची जोडी मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 16 मध्ये पळताना दिसण्याची शक्यता आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, तुम्हाला फिक्सच गट सांगणार आहे. बकासुराच्या नावाने टोटल 2 चिठ्ठ्या आहे, तुम्हाला देखील माहितीच आहे. एक आहे गट क्रमांक 22 मध्ये आणि एक आहे गट क्रमांक 39 मध्ये. तर मित्रांनो, बकासूरच्या पैऱ्याची काय अजून कोणालाच माहिती नाही, मैदानात आल्यावरच कळेल. तर मित्रांनो, बकासूरचा फिक्स गट आहे जेव्हा आपला बकासूर कायम लवकरच पळत असतो, तुम्हाला देखील माहिती आहे. त्यामुळे आपणाला गट क्रमांक 22 मध्ये तास क्रमांक 6 वरती मित्रांनो आपल्या सर्वांचं बकासूर आपणाला 100% पळताना दिसणार आहे. तर कशी वाटली आपली मित्रांनो अपडेट? आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओवरती.